Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र मढी या ठिकाणी अध्यक्ष पदावरून विश्वस्तांमध्ये हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र मढी देवस्थानच्या अध्यक्ष बदलावरून आयोजित करण्यात आलेल्या बैठकीदरम्यान विश्वस्तांमध्येच लाठाकाठ्यांनी हाणामारी झाली आहे. यात गावातील युवकांचा देखील सहभाग होता. यात विश्वस्तांसह काही युवक देखील जखमी झाले. दरम्यान या घटनेत अध्यक्ष संजय मरकड यांना जबरदस्त मारहाण झाली. त्यांना पुढील उपचारासाठी अहमदनगर येथे हलवण्यात आलं. घटनेनंतर जखमींना पाथर्डी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. श्री क्षेत्र मढी देवस्थानच्या अध्यक्षपदावरून दोन गटात मागील काही दिवसांपासून धुसफूस सुरू होती. त्यामुळे देवस्थानच्या सभागृहात विश्वस्तांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत बहुमताने अध्यक्ष बदलाबाबत निर्णय घेण्यात येणार होता. अध्यक्ष बदलाची चर्चा सुरू असतानाच या ठिकाणी दोन गटात राडा झाला. विश्वस्तांमध्ये चांगलीच शाब्दिक चकमक सुरू झाली. या शाब्दिक चकमकीचं रूपांतर लाठाकाट्यांनी हाणामारीत झालं. दोन गटात सुरू झालेल्या हाणामारीने उपस्थितांमध्ये चांगलीच धांदल उडाली. दोन्ही गटाने एकमेकांना मारहाण केल्यानं यात काही जण जखमी झाले. सर्व जखमींना उपचारासाठी पाथर्डी ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं असून या घटनेनंतर पाथर्डी ग्रामीण रुग्णालय आणि पाथर्डी पोलीस ठाण्याच्या परिसरात मोठी गर्दी झाली होती. Bureau report, news today twenty four, Pathardi, Ahmednagar.